हिंदू समाजावर जो अत्याचार होतोय त्या संबंधित सकल हिंदू समाज महाराष्ट्र, सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच वेळी ही न्याययात्रा, हिंदू न्याययात्रा आज निघालेली होती. तशीच आमच्या Sindhudurgामध्ये आज हिंदू समाजाने बांगलादेशमध्ये असलेल्या आमच्या हिंदू माता भगिनी आणि बंधूंसाठी त्यांचा आवाज बनण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवण्यासाठी की ते एकटे नाही आहेत, महाराष्ट्रातला Sindhudurgातला हिंदू समाज हा त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांच्यावर होणारे जे काही अत्याचार आहेत या सगळ्या गोष्टी आम्ही फार बारकाईने बघत आहोत. पण त्याचबरोबर आम्हाला आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास आहे. आम्हाला विश्वास आहे की मोदी साहेब कुठल्याही हिंदूवर कुठल्याही पद्धतीचे अत्याचार व्हायला देणार नाही, एवढा विश्वास आमच्या मनामध्ये निश्चित पद्धतीने आहे. आणि ह्या न्याययात्रेच्या निमित्ताने तोच संदेश सकल हिंदू समाज Sindhudurg म्हणून आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायचा होता.
साहेब, तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडलात, पंतप्रधानांना तुम्ही विनंती केली की देशातले पोलीस आहेत ते बाजूला करा, एकाही बांगलादेशी.
5 मिनिटं संख्येच्या अनुसार बोललो, कारण का आम्हाला त्यांना ठेचून संपवण्यासाठी 5च मिनिटं खूप आहेत, कारण ते संख्येने एवढे जास्त बांगलादेशी आणि रोहिंगे नाही आहेत, म्हणून मोदीजींनी परवानगी दिली तर 5 मिनिटामध्ये 5 मिनिटाचं ते काम करण्यासाठी हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून आम्ही तयार आहोत.
हो, 5 मिनिटात. पुढचा मोर्चा मूक मोर्चा नसेल असाही तुम्ही इशारा दिला.
हो, कारण का अत्याचार जे बांगलादेशमध्ये होत आहेत, रोज ठेचून ठेचून मारलं जात आहे. आमच्या धर्मगुरूंना, इस्कॉन असेल अन्य धर्मगुरूंना अटक केली गेलेली आहे आणि त्यांची केस लढवणारे वकिलांना पण मारून टाकलं जात आहे. आमच्या माता भगिनींवर सामूहिक बलात्काराचे घटना वाढत चाललेल्या आहेत. या बौद्ध समाजाच्या मूर्त्या विटंबना केली जात आहेत, बौद्ध समाजाला टार्गेट केलं जात आहे. या सगळ्याच्या विरुद्ध आमच्या मनात राग आहे ना. आज बांगलादेशमध्ये घडतंय, उद्या देशामध्ये घडू शकतं, म्हणून या सगळ्याबद्दल एक संदेश गेला पाहिजे आणि म्हणूनच आम्ही ते वक्तव्य केलेलं आहे.